ये ग ये संक्रांत आली.
नवी आशा नव उजाडली.
सूर्यदेवाचं तेज पसरलं, आनंदानं घर उजळलं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, नात्यांचा आज सण झाला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मना मनात आनंद ओसंडला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, रुसवे फुगवे दूर करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, प्रेमान साया जोडून धरा.
अंगणात रांगोळी फुलली, साखरेची वाटी भरली.
हिरवी पिवळी पतंग उडाली.
संक्रांत साऱ्या मना जवळ आणली.
सूर्यनारायण उत्तरायण नव्या वाटांना देतो ओळख.
जुनी दुःख विसरून टाकू, हसत करूया नव संकल्प.
तिळात गोडी, मनात प्रेम,
बोलण्यात ठेवूया स्नेह नेम.
तिळगुळ घ्या, गोड गोड
बोला, हीच संक्रांतीची हर्षान.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, नात्यांचा आज सण झाला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मना मनात आनंद ओसंडला.
आई वडील सखा सोबती,
सगळ्यांत प्रेम वाटूया.
द्वेष विसरून गोड शब्दांत नव वर्ष सुरू करूया.
ये हो ये.
संक्रांत आली रे.
तिळगुळ घ्या.
मंगळसूत्राच्या जोडीमध्ये असते मांगल्याची खूण. मुकेश रावांचं नाव घेते गोपाळ्यांची सून.
हा, घ्या ना.
सुनील गायकवाड.
अरे ना.
बुद्धाला पुष्प ते वाकून, सिद्धनाथचं नाव घेते तुमचा मान राखून.
प्रवीण मदाळे.
वाट्या सासर आणि माहेर, परवीन मधाळेचं नाव घेते त्यांचं मान राखून.
येते येते. हा. चालू केले मी.
डायरेक्ट नाव घेणार आहे.
चालू केले.
अनिल कुमार.
सात समुद्राच्या पलीकड कृष्ण वाजवितो बासरी. प्रमोद डबकऱ्याचं नाव घेते सुखी आहे मी सासरी.
चा करंडा निळ्याच्या घोळ्यात, राजू डफरेचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
लुगड्याच्या मेळ्यात.
लुगड्याच्या मेळ्यात.
गोपाळाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
लुगड्या.
हा.
बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून. बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून. दत्ता गायकवाडचं नाव घेते तुमचा मान राखून.
सात समुद्राच्या पलीकड हळदी कुंकाच्या राशी, लक्ष्मण गायकवाडचं नाव घेते हळदी कुंका दिशी.
पटपट. हा.
झुम झुमरीचं पान उमरीचं, बेलना पिपळाचं, बहीण भावाची पोळी गव्हाची, लेक कुणाची, आई बापाची सून कुणाची, सासू सासऱ्याची राणी कुणाची, चतुर भक्ताराची. भक्तार भक्तार म्हणले, नाय नाव घेतले, नागिनेल्या पद्मिनेल्या, उघडा खिडकी जाऊ द्या पालखी. पालखीचं नवल करा, वर अर्धा छत्री धरा, अलीकड पेट पलीकड पेट, पेटा धरला बाजार. बाजारला गेले दीर राघोबा, करडे आणले, करड्याचं तेल काढले, शिक्यावर ठेवले, शिकत उठलं, मडकं फुटलं, लोंढा गेला कुण्या धारी. आत घरात मधघर, मधघरात देवघर, देवघरात पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळण्याला मोर, मोर इकले, मंदिर घेतले, मंदिर झलकला, बोरीला अटकला, बोरीचे बोर कवळे, बोराली कुण्या व्यंकट मदाळ्याचं नाव घेते गादी पलंगावर.
हा.
मेहनत कंचोळ्या गात गुलाल भांगात येलदुड्या वाटीत लवंगा मुठीत. मधुकर गायकवाड बसले बैठकीत, मी गेले पानसुपारी वाटीत.
परत. हा.
बरं मग हरभरा पाणी आला म्हणू का? घरामागे हरभरा, पाणी जातं झरझरा, पाण्याची बनी, केळाची फणी, काचाची न्हाणी, मध्ये न्हाती सुदाम मदाळ्याची राणी, वरून पडतं सात समुद्राचं पाणी. मन गायकवाडचं नाव घेते हळदी.
कसं?
पंचरंगी पाखरू फिरतं वनात, आतिश काळांचं नाव घेते मैत्री हा म्हणता सवासणीच्या मेळ्यात.